नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहता अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले दोन क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदूर बाजार या ठिकाणी अवकालेले नव्वद क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे या ठिकाणी अवकालेले छत्तीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जास्तीत दर पाच हजार.